तुम्हाला जसा धरायचा आहे तसा धरा. एक लक्षात घ्या, कसाही फोडा, जसा फोडायचा आहे तसा फोडा. फक्त हाताला नख बिख असतील जर लागले तर त्याला मी जबाबदार नाही, टाचण्या बिचण्या असतील त्याला मी जबाबदार नाही, तुमचा डुप्लिकेट गजरा खाली पडला मी जबाबदार नाही. आ तुम्ही काय खवळता त्यांना? तुमच्या गावात काय भांडणं झाले का? मी येत जातो घरी तुमच्या, मला माझ्याच भांडणं उरकणार तर यांचे मिटो का मी? ओके चला सुरू, म्युझिक सुरू.
रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय
एक मिनिट एक मिनिट, अरे फुगा फु, एक मिनिट, फुगा कसाही धरा ना, फुगा असा धरा काय मतलब क्या है वो फुगा. भाभी तुम बताओ कैसा करने का, किधर गई भाभी हो? हाँ बताओ कैसा करने का, हिंदी में बताओ उनको. काय करायचं, आपला फुगा वाचवायचा, शेजारणीचा फोडायचा आहे. कसाही धरा, फुगा फुटण्याशी मतलब. महाराष्ट्राचं महावस्त्र मानाची पैठणीसाठी ही स्पर्धा चालली आहे. शिवशक्ती युवा प्रतिष्ठान मढेवडगाव आयोजित, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्यांच्यासाठी टाळ्या पण वाजवूया. यांना पाच मानाच्या पैठणी प्रदान करण्यात येणार आहेत हॉटेल प्रणिताचे सर्वे सर्वा ज्येष्ठ मार्गदर्शक सीतारामदादा बनकर साहेबांच्या वतीनं. आणि हे पाच कुटुंब जे विजेते ठरणार आहेत हे आमच्या भगिनी. कसं असतं ना, घरी सगळा स्वयंपाक करायचा, नवऱ्याला खाऊ घालायचं, नवरोबाला खाऊ घालायचं, आणि यांनी जिंकल्यावर पुन्हा एकदा नवरोबा सहित, मुलांसहित, गणगोता सहित नाही, नातेवाईकांसहित पुन्हा एकदा जेवण यांना मिळणार आहे. लोकनियुक्त सरपंच सन्माननीय प्रमोददादा शिंदे यांच्या वतीनं त्यांचे राज्यवर्धन हॉटेलचे सर्वे सर्व आहेत, सहकुटुंब तिथे जायचं. ओके, तुमच्या तुमच्यात भांडणं झालेले असते तर मला बोलवत जा. ओके चालतंय, चला सुरू सुरू म्युझिक सुरू.
होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर अंगत पंगत गंमत सारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी. संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा, पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मी तो फुगा आहे असं म्हणलोय, तुमचं लेकरू आहे असं नाही परत पात्राच्या आड त्याला घालायला, त्याला का दृष्ट लागते का कोणाचे? एक सोपं सांगू का तुम्हाला, शेजारीचा फुगा म्हणजे आपला नवरा आहे असं समजायचं आणि तुटून पाडायचं त्याच्यावर. सुरू म्युझिक सुरू.
होममिनिस्टर होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी.
फुगा फुटला, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, फुगा फुटला की बाजू जायचं. फुटला तुमचा फुगा, चला. मग तिघींनी नाही, पाच जणींनी फोडू द्या, सात मावलांनी फोडू द्या, फोडण्याशी मतलब. ए थांबा, संगीत बंद झालं, हे पण लक्षात घ्या, फुगा फुटला की हिरसाळा येऊन द्यायचा, लगेच खाली जायचंय. तिघींनी फोडूच, ए फुगा पाहिलाय का नाही कधी? म्युझिक सुरू झाल्याशिवाय कुणी फुगा फोडवायचा, तुटून पडली बाई.
जर चिटिंग केली असती तर म्हटले असते बहिणी बहिणीत म्हणून फोडा नाहीत, बरोबर आहे का नाही?
म्हणून म्युझिक बंद झालं करायचं होय.
माझ्याकडे लक्षच नाही, मी यांच्याकडे बघत होते.
गप्पा बहिणी बहिणी जावा जावा झाल्या, मला मस्त कळत आहे. चला काय नाही अडचण, चला सुरू आहे म्युझिक सुरू.
रंगत न्यारी होममिनिस्टर, लय लय भारी होममिनिस्टर, रंगत न्यारी होममिनिस्टर, अंगत पंगत गंमत सारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या
जा खाली जा वहिनी, वहिनी खाली जा. मानाच्या वहिनी अभिनंदन. बसा.
पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी.
सुरू.
संसारातून वेळ काढून खेळ खेळा,
एक मिनिट एक मिनिट, फुगा फुटला आई नाही म्हणायचं, बसायचं खाली. आई डुप्लिकेट फुल घालून आल्यात. हे सुरू सुरू.
पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा. होममिनिस्टर, होममिनिस्टर, लय लय भारी होममिनिस्टर, रंगत न्यारी होममिनिस्टर, लय लय
ज्यांचा फुगा फुगा फुटलाय ना त्यांनी खाली बसायचं.
होम मिनिस्टर, रंग
एक मिनिट, तुमच्या तुमच्या फुग्याला थंडी वाजते का? टायफॉइड झाला का? फार पाकाट केलाय त्याला. चला वर, त्याला उघडा ठेवा, उघडा ठेवा. चला या या पुढे.
न्यारी होममिनिस्टर, लय लय भारी होममिनिस्टर, रंगत न्यारी होममिनिस्टर, अंगत पंगत गंमत सारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हे काय होणार आहे माहितीये का यांना? या घरी गेल्या का असंच हात ठेवणार आहे, ते हातच खाली घेणार. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. म्युझिक बंद झालं की नाही वाजलं? लक्षात आलं ना? ओके ओके, चला वहिनी चला. आजी या आतमध्ये या, चला
तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी. संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा.
चला चला चला. हा मग तुम्ही वाढायचा, तुम्हाला कोण म्हणलं नाही का वाढू?
हातातून वाढला असं एकदम नाही, वडून नाही.
पुढच्या वर्षी आले ना तुम्ही पण वाढायचं. पुढच्या वर्षी तुम्ही जेसीबी आणा त्यांनी वाढा.
मी बसते जाऊन, पण हातातून वाढायला नव्हतं पाहिजे.
आओ वहिनी कसा पण फोडायची नाही, कसा पण फोडा म्हणलो होतो मी.
फोडायची बोली केली ना मग.
हे मी काय खोटं बोललो का? कसा
पण नाही, हातातून वाढून नाही ना ते
हातातून नाही मग कसा वाढायचा? अहो मग फोडायचा कसा?
फोडायचं होतं ना.
असा फोड, ए फुट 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 असं म्हणून फुट. अरे नाही वहिनी, वहिनी तुम्ही कसाही वा तू आओ वहिनी तसं नाही. पुन्हा एकदा खेळाचे नियम लक्षात घ्या. मी पुन्हा एकदा सांगतोय, वारंवार सांगतोय. Once again, if you are didn't understand Marathi language, then I can speak in English. The main purpose is to burst the balloon. पहिलं पहिलं काम काय आहे? तो फुगा फोडायचा. कसाही फोडा, जेसीबीनी का फोडा ना, तो ओढून फोडा. आताच नाही वही वहिनी नाराज नका हो तुम्ही, वहिनी नाराज नका हो. अरे नाही वहिनी नाराज म्हणजे कोणीच नाराज नका हो. माझं तत्व काय, फुगा फोडण्याशी मतलब, मग ओढल्याशिवाय कसा फुगा फुटेल? नुसता असा नाही फुटणार ना फुगा, कसाही फुगा फोडा पण फोडा. ओके सुरू. आता एक मिनिट, एक मिनिट, ये एक मिनिट. महाराष्ट्राचं महावस्त्र या चारही जणींना बक्षिसं मिळणार आहेत. एक बक्षीस तर ऑलरेडी ऑक्युपाय केलंय आपल्या भाभींनी. आता हे चार बक्षिसांचं सोडा ना फुगा तो. तर आता विजेता फक्त आता चार नंबर साठीचा हा प्रवास सुरू होतोय. चला विश ऑल the best वहिनींनो. चला सुरू.
जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा. होममिनिस्टर होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर अंगत पंगत गंमत सारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी. संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा. होममिनिस्टर होममिनिस्टर
आम्ही सगळे जातो, पाठ येतो. तुमचा चालू द्या कार्यक्रम. वर कायचा पडलाय, जायचं घरी, उद्या बाजार आहे, मला घरी जाऊन सारवायचं अजून.
भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर अंगत पंगत गंमत सारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी. संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा. होममिनिस्टर होममिनिस्टर लय लय भारी
मलाच डोकं चालव, मलाच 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 एक मिनिट, मला डो मलाच डोकं चालवावं लागेल. आता एक शेवटचा मिनिट आहे. एका मिनिटामध्ये तोंडात बोटं नाही घालायचे, खोटं वाटतं का? कसं दिसतंय बघा वाटते असं तोंडात बोटं घालायचं. लक्षात येतं काय करायचं? एका मिनिटामध्ये फुगे आता फोडायचे, अन्यथा तुम्ही चौघी पण बाद. हा हा मग तसंच असतं. आप आपल्याला काम आपलं आपाचा विषय लय कडक आहे, हार्ड आहे, हार्ड. हा सुरू सुरू. साठ, एकोणसाठ,
घ्या तुम्ही पुन्हा भरारी. संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा.
अठ्ठावन्न, सत्तावन्न, छप्पन, पंचावन्न, चोपन्न, त्रेपन्न, बावन्न,
होम मिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर अंगत पंगत गंमत सारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी.
एक्कावन्न, पन्नास, अठ्ठेचाळीस, सत्तेचाळीस.
संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा.
नाही, तुमचं काय होतं मागचं नका बेसन करू.
होममिनिस्टर
एक शेवटचं गीत होईल तोपर्यंत त्यांना दोरा द्या. हाताचं बस झालं, पायात बांधो यांच्या दोरा, पायात बांधा, पायात.
लय लय भारी रंग रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर अंगत पंगत गंमत सारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा
येस, एकच नंबर, एकच. आटो तो फुगामध्ये काय तुमचा नवरा आहे काय? तुटून पडला त्याच्यावर. थोडस कंट्रोल, थोडस कंट्रोल. वहिनी उभ्या राहा, उभ्या राहा. ह्या आमच्या मातेचा, ह्या भगिनीचा, ह्या वहिनींचा चौथा नंबर आलेला आहे. शिवशक्ती युवा प्रतिष्ठानचे लाख लाख धन्यवाद. सोपं नसतं सगळ्यांच्या समोर यायचं, लढायचं आणि मनापासून जिंकायचं. वहिनी तुमच्याकडे उंची आहे, अशीच समर्थ तुम्ही व्हावेत आणि कार्यकर्तृत्वाची उंची तुमची अशीच वाढवावी अशीच अपेक्षा व्यक्त करतो. नाव सांगा.
सौ सोनाली प्रमोद बनकर.
सोनाली प्रमोद बनकर. सोनाली यांचं सोन्यासारखं स्वप्न पूर्ण झालंय. तुम्हाला चौथं बक्षीस मिळालंय, महाराष्ट्राचे महावस्त्र असणारे मानाची पैठणी. बसा खाली, चला सुरू सुरू.
संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा. होममिनिस्टर होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर अंग
आमच्याकडे पाच सहा माझ्या भगिनी.
पंगत गंमत सारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी. संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा.
माझं कुठपर्यंत आलं का?
होम मिनिस्टर होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी
अठ्ठावन्न, सत्तावन्न, छप्पन. कसा पण फोडायचा, पाडायचा, फोडायचा, फोडायचा, कसं पण फोडा, हाताने फोडा, पायाने फोडा.
लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर अंगत पंगत गंमत सारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी. संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा. होममिनिस्टर होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी
बस बस बस, थोडं थोडं रिलॅक्स. मी मध्ये थांबवतोय यांना. थोडे चाललेले आहे. महिलांचं खूप मोठं कुस्तीचं केंद्र आमच्या श्रीगोंद्यामध्ये आहे. आता काय होणार आहे माहिती आहे का तुम्हाला? यांना अशी सवय लागली ना, ते घरी पण असंच करणार आहेत. दोन तीन दिवस त्या तसंच करणार आहेत. आणि ज्या बाकीच्या आहेत ना ते हात असा फक्त वर करून, आणि यांना संगीत सुरू झालं का पाळणार या, बंद झालं का बंद. ओके, या वहिनींनो, या जवळ या, जवळ या. आनंदाचा खेळ आहे, उत्साहाचा खेळ आहे.
लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर अंगत पंगत गंमत सारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी.
अठ्ठेचाळीस, सत्तेचाळीस, सेहेचाळीस, पंचेचाळीस.
संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा पैठणी जिंकून
यस यस यस, एकच नंबर, एकच नंबर. तब्येत काय नसतं बाबा, खरंच तब्येत काहीच नसतं. धन्यवाद धन्यवाद. उभ्या राहा वहिनी, वहिनी उभ्या राहा. तुम्ही खूप छान हसलात. हा सगळा कार्यक्रम झाला, सगळं तुम्ही दुःख विसरलं. नवरा काय करतोय, सासू काय करते, सासरे उद्याचं काय, काही सगळं ह्या कार्यक्रमाचंही फलित आहे आणि याचं श्रेय जातं शिवशक्ती युवा प्रतिष्ठानला. वहिनी नाव सांगा.
शुभांगी अंबादास मांडे.
शुभांगी अंबादास मांडे हे आमच्या भगिनीला, हे आमच्या बहिणीला मानाची पैठणी तिसरा क्रमांक मिळालेला आहे. टाळ्या वाजवा यांच्यासाठी, यांच्यासाठी टाळ्या वाजवूया. Okay, wish you all the best. मला वाटतं ह्या गावाला हिरवा रंग पसंत दिसतोय. Yes, wish you all the best. तुमचं काय नाव? तुमचं बनकर आणि गाडे, दोन अक्षरी आणि चार अक्षर यांचा आता मानाची पैठणीसाठीची जोमदार लढाई. ओके, सुरू.
सगळ्यांनाच हेवा. होममिनिस्टर होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर अंगत पंगत गंमत सारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी. संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा. होममिनिस्टर, होममिनिस्टर, लय लय भारी होममिनिस्टर, रंगत न्यारी होममिनिस्टर, लय लय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मला माहिती होतं बारामतीला पावर आहे, ते बरोबर पावर दाखवली वहिनींनो. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करू. नाव सांगा.
मनीषा लक्ष्मण गाडे.
मनीषा लक्ष्मण गाडे ही आमची माता, ही आमची भगिनी. दुसरं बक्षीस मिळाले, टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. आणि महाराष्ट्राचं महावस्त्र असणारी मानाची पैठणी सौ राणी संभाजी बनकर हे आमच्या राणी वहिनींना महाराष्ट्राचं मानाचं पैठण शिवशक्ती युवा प्रतिष्ठान आयोजित पहिलं बक्षीस मिळालेलं आहे.
संभाजी बनकर.